नुकताच मुंबईत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तब्बल 20 वर्षानंतर एका मंचावर एकत्र आले, मोठा मेळावा घेतला. या मेळाव्यात दोघांनी मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि हिंदी भाषेवरून आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली, भाजपवरही आरोप केले आणि महाराष्ट्रातील जनतेचा भावना भडकवायचा प्रयत्न केला असं म्हणलं तरी हरकत नाही. पण या सगळ्या घोषणामागचं सत्य काय आहे हे जनतेला पण चांगलंच माहिती आहे. म्हणजे आता बघा ना, लोकसभेच्या निवडणुकीत अपयश आलं, विधानसभेतही अपयश आलं, महाविकास आघाडी सरकार पडलं, पक्ष फाटले आणि शिल्लक राहिले ते फक्त मेळावे आणि घोषणाबाजी. ज्यांना स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही त्यांना आज पुन्हा एकत्र येऊन maharashtra सांभाळायचा आहे असं सांगायचं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही एकत्र आलो, पण हा एकत्र येण्याचा उद्देश कोणता हे जनता समजून घेते, हे तुम्ही समजून घ्या. फडणवीसांनी शिवसेनेतून फुटलेला गट एकत्र आणला, हिंदुत्वाची खरी ओळख पुन्हा उभी केली, मराठी माणसाची अस्मिता जपली आणि अजित पवारांसारख्या नेत्यांना देखील विकासाच्या रांगेत आणून महायुतीला भक्कम केलं. आज महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा गट एकत्र आहे, कारण या तिघांचं उद्दिष्ट एकच आहे, महाराष्ट्राचा विकास, हिंदुत्वाची ताकद आणि मराठी माणसाचा आत्मसन्मान. मराठी शाळा बळकट करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारनं कितीतरी निर्णय घेतलेत. भाषा जपायची की फक्त भाषेवरून राजकारण करायचं याचं उत्तर महायुतीनं काम करून दाखवून दिलं. महायुतीच्या नेत्यांनी घोषणा केल्या नाहीत तर थेट काम करून दाखवले. नव्या उद्योगधंद्यांना प्रोत्साहन, शेतकऱ्यांसाठी योजना, शहरांसाठी मेट्रो आणि नवीन महामार्ग हे सगळं आज लोकांना दिसतंय. आज maharashtra गुंतवणुकीच्या बाबतीत पुन्हा आघाडीवर आहे, कारण हे सरकार केवळ नारे देत नाहीये तर काम करतंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले म्हणून काही जनतेचं मत बदलणार नाहीये. ज्यांना निवडणुका जिंकता आल्या नाहीत, ज्यांना पक्ष सांभाळता आला नाहीत, आजचे मतदार भावनिक शब्दांवर नाही तर विकासावर विश्वास ठेवतात. पण हे विसरू नका, जनता सगळं पाहतीये आणि समजतीये. महायुतीचा अजेंडा स्पष्ट आहे. आमचा अजेंडा मतांपुरता मर्यादित नाही तर तो महाराष्ट्राच्या भविष्याशी जोडलेला आहे. महायुती मराठी माणसाच्या आत्मसन्मानाला कुठंही कमी होऊ देणार नाही, हिंदुत्वाची खरी ताकद कायम ठेवणार आणि महाराष्ट्रात रोजगार, उद्योग, शिक्षण, आरोग्य या सगळ्या क्षेत्रामध्ये विकास थांबू देणार नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कितीही मोठे मेळावे घ्या, मोठ्या घोषणा करा, हिंदीवरून लोकांना, परप्रांतीयांना घाबरवा, पण जनता आता त्या जुन्या फसव्या घोषणा मानणार नाही. लोकसभेत आणि विधानसभेत अपयश आलेलं जनता विसरणार नाही. आजही जनतेचा विश्वास आहे महायुतीवर आहे, कारण महायुतीचा शब्द आणि कृती यात फरक नाही आहे. जे बोलतो तेच करतो आणि हेच महायुतीचं बळ आहे. म्हणूनच पुढच्या निवडणुकांमध्येही महायुतीचाच विजय होईल, कारण महाराष्ट्राचा विकास, मराठी अस्मिता आणि हिंदुत्व सुरक्षित ठेवायचं असेल तर महायुतीशिवाय दुसरा पर्याय नाही.
लोकशाही जनतेचा निर्णयच अंतिम असतो आणि महाराष्ट्राची जनता नेहमीच विकासाचं आणि स्थिरतेचं नेतृत्व निवडते हे विसरू नका. या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा.